ऑफिसच्या डब्यासाठी मी आज नवऱ्याची फेवरेट डिश बनवणार आहे, ती म्हणजे भरली भेंडी. आणि ही भरली भेंडी बनवण्यासाठी इथे एक ना स्पेशल इन्ग्रेडियंट पण वापरणार आहे. पण तुम्ही भेंडी बघा काय भन्नाट दिसतीये, जबरदस्त होते, खमंग होते चवीला आणि पटकन तुम्ही बनवू शकता. त्यासाठी देखील काही टिप्स आणि ट्रिक्स आहे. चला पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण हसबंड स्पेशल सिरीज सुरू केलेली आहे आणि आज या सिरीजचा दुसरा भाग आहे. आणि आज आहे ना मी नवऱ्याची फेवरेट डिश बनवणार आहे, ती म्हणजे भरली भेंडी. आणि नवऱ्याचा कायमच आग्रह असतो की ही रोजच्या डब्यासाठी बनवून दे, ज्यामुळे डबा आहे ना चाटून पुसून घरी येतो आणि हे बघून मला खूप आनंद होतो. बरं, नवऱ्यासाठी आहे ना असे डिलिशियस मील बनवायला मला खूप आवडतं. मला वाटतं ना असं नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ बनवणं हे त्याच्याप्रती असलेलं प्रेम आणि काळजीचं एक प्रतीक आहे. आता ही भरली भेंडी आहे ना स्पेशल बनवण्यासाठी मी इथे वापरणार आहे MAGGI Masala-ae-Magic, ज्यामुळे आपली नेहमीची भेंडी बनेल कमाल भरली भेंडी. आणि ही चवीला एवढी कमाल बनेल ना की डबा रिकामा होऊनच घरी येणार. आता या भरली भेंडीचं सारण सगळ्यात आधी आपण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप शेंगदाणे आणि हे शेंगदाणे ना हलकेसे भाजून घेऊयात, खरपूस नाही भाजायचे, हलकेसे भाजूयात, म्हणजे अर्धे कच्चे ठेवूयात. आता शेंगदाणे हलकेसे भाजत आलेले आहे, तुम्ही बघू शकाल अगदी हलका हलका रंग त्याचा बदलायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजमध्ये यामध्ये घालूयात कढीपत्ता, पाव कप सुकं किसलेलं खोबरं, लसूण पाकळ्या. आहा, कढीपत्ता पण टाकलाय ना, तो गरम झाला इतका छान त्याचा सुवास दरवळतोय, कमाल. आता हलकासा आहे ना खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. म्हणजे अर्धा कप शेंगदाणे असतील तर पाव कप आपण इथे सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. चला इथे बघू शकाल तुम्ही खोबऱ्याचा रंग आहे ना हलका हलका बदलायला सुरुवात झाली. आता हे सगळं भाजलेलं जिन्नस तव्याच्या बाजूला काढून घेऊयात. तर याच्या मधोमध मी घालते एक चमचा पांढरे तीळ आणि जिरं, एक चमचा जिरं. आता हेही छान भाजून घ्यायचं. हे सगळं तुम्ही सुटं सुटं एक एक भाजून घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. चला, जिरंही छान खमंग भाजून झालंय. तीळ पण बघा छान रंग बदललाय, खरपूस झालेत. आता हे एकत्र करूयात सगळं. आणि हे सगळं भाजून होईपर्यंत शेंगदाणे पण बघा, शेंगदाण्याचाही रंग बदललाय आणि हलकासा गडद रंग त्याला आलेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे हलकंसं थंड करून घेऊयात. चला आता हे सगळं भाजलेले जिन्नस आहेत ना, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
चला, आणि एकदम बारीक नाही, ओबडधोबडच याचं पावडर किंवा पूड तयार करून घेऊयात. अजिबात आहे ना एकसारखं फिरवू नका, जस्ट पल्स करा या पद्धतीने, बस इतकंच. शेंगदाण्याचे आपल्याला कण दिसले पाहिजे. आता हे काढूयात. चला, आता हा सगळा मसाला काढूयात एका डिशमध्ये. आणि इथे तुम्ही ना बघू शकाल खूप असा बारीक पूड केलेलं नाही, पावडर नाही, हलकासा ओबडधोबडच हा मसाला आहे. आता यामध्ये आपले बाकीचे जिन्नस घालूयात. गोडा मसाला एक चमचाभर, एक चमचा धनेपूड, लाल तिखट, अगदी पाव चमचा चाट मसाला घालते. चाट मसाला घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला काहीच हरकत नाही. मीठ चवीपुरतं. चाट मसाला खारटा असतो त्यामुळे मीठ घालताना जरा काळजीने घाला. चाट मसालाऐवजी थोडा लिंबाचा रस जरी घातला ना तर याची चव कमाल लागेल. चला, आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कमाल दिसतंय हे सारण, खूप सुंदर झालंय. आता काय करूयात, आता इथे ना मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायची, कारण खूप सारी माती असते, त्यामुळे छान तिला क्लीन करून घ्यायची. पाणी काढायचं, एका सुती कापडावर पूर्ण भेंडी पसरवून घ्यायची आणि पूर्ण म्हणजे सगळी भेंडी छान सुकी कोरडी करून घ्यायची. हे प्रोसेस खूप गरजेचं आहे. भेंडी पूर्ण अशी कोरडी हवी, ज्यामुळे पाणी राहिलं ना तर ती चिकट चिकट होईल आणि शेंबडी भेंडी होईल. ते टाळण्यासाठी कोरडी करायची. आणि त्यानंतर भेंडीची दोनही टोकं आहेत ना ती कट करून घ्यायची. मध्यभागी एक भेंडीचे दोन भाग करून घ्यायचे आणि एक भेंडीचा तुकडा घेऊन त्याला मधोमध एक चीर द्यायचा. म्हणजे ती पूर्ण थ्रूआउट कट नाही करायची, मधोमध एक चीर द्यायचा, म्हणजे जसं आपण भरलं वांगं करतो तसं. आणि अशा पद्धतीने सगळी भेंडी आपल्याला तयार करून घ्यायची. हे बघा, मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून अशी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे सगळं भरूयात. आता तुम्ही विचार कराल की डब्यासाठी तर हे किती किचकट आहे, सकाळ सकाळ कोण करणार? सकाळ सकाळ करायचंच नाही आहे. आदल्या दिवशी रात्री तुम्ही ही भेंडी भरून ठेवा, दुसऱ्या दिवशी उठलं की फक्त परतायची, झालं. आहे काय त्यात? <laughs> म्हणजे मी तरी असंच करते, कारण सकाळी तेवढा वेळ नसतो, त्यामुळे हे आदल्या दिवशी रात्री छान असं तयार करून ठेवायचं. आता पाणी बिणी न वापरताच हे छान असं यामध्ये स्टफ करायचं. भेंडीमध्ये जितका ओलावा असतो ना तितका पुरेसा होतो हे सारण स्टफ करण्यासाठी. आता हे बाजूला ठेवूयात. तर याच प्रकारे आपण सगळी भेंडी आहे ना भरून घेऊयात.
चला आता ही भरली भेंडी आपण छानपैकी शिजवून घेऊयात, परतून घेऊयात. तर तव्यामध्ये ना तेल गरम करायला ठेवलं आहे आणि छान असं ते एकसारखं स्प्रेड केलं आहे. आता यामध्ये भरली भेंडी आहे ना, ज्या बाजूने भरली आहे ती बाजू वर हवी, ती आत्ता लगेच खाली नको, ही अशी ठेवायची. म्हणजे काय होतं ना, खालची बाजू शिजेपर्यंत त्याचं जे स्टफिंग आहे तेही शिजतं आणि ते मग सुटत नाही स्टफिंग, सारण अजिबात बाहेर येत नाही. त्यामुळे ठेवताना तव्यामध्ये ही एक काळजी घ्या आणि कडेने सुरू करा तव्याच्या, कारण कडा कमी गरम असतात, कमी तापलेल्या असतात. मध्यभागी आधी ठेवलं तर मग ते जास्त शिजेल आणि करपून जाईल, त्यामुळे कडेकडेने सुरू करा. आणि आता शेवटी मध्यभागी ठेवून घेऊ. थोडीशी अशी सरकवली तरी चालेल, म्हणजे सगळी भेंडी छान बसेल. आता ही छान अशी तव्यामध्ये घालून घेतली की अगदी पाच मिनिटं झाकण ठेवून हे शिजवायचे. पाच मिनिटाच्या वर नाही, फक्त पाच मिनिटं झाकण ठेवायचं. पाच मिनिटं झालेली आहेत, आता झाकण काढूयात. आता इथून पुढे ना यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही आणि ही भेंडी चेक करूयात. येस, ऑलमोस्ट होत आली. खूप वेळ नाही लागत ही भेंडी शिजायला. आणि तुम्ही बघाल आता हे ना सारण पण अजिबात बाहेर नाही येणार. झाकण एवढ्यासाठी ठेवायचं, काय होतं झाकण न ठेवता जर शिजवली नाही भेंडी तर ती जर अशी वातूड होते, अशी मऊ खाताना अशी वातड म्हणजे चावायला कष्ट घ्यावे लागतात. म्हणून भेंडी सुरुवातीला पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवायची आणि नाही होत पाच मिनिटांनी शिजवून ती अजिबात शेंबडी वगैरे किंवा चिकट होत नाही. चला तर मग इथे ना सगळ्या बाजूने भेंडी ही छान शिजून झाली आणि तुम्ही बघू शकाल मसाला अजिबात तव्यात बाहेर आलेला नाहीये, मस्त झाली आहे. आता हा जो उरलेला मसाला आहे ना तोही यामध्ये घालूयात, म्हणजे या मसाल्याचं छान कोटिंग येतं आणि तो कुरकुरीत झाला ना, असा छान फ्राय केला ना भेंडीसोबत कुरकुरीत होतो आणि त्याची चवही खूप छान लागते या मसाल्याची. त्यामुळे हा मसाला आता घातलेला एक दोन तीन मिनिटं आणखी मस्त परतून घेऊयात. चला सारण घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं हे छान परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल मस्त कुरकुरीत दिसतोय हा मसाला. भेंडीतला मसाला पण ॲज it is आहे. हे बघा छान अशी स्टफ भेंडी दिसते, त्यातलं सारणही अजिबात सुटलेलं नाही आहे, सारणामध्ये आपण काही पाणी बिणी घातलेलं नाही. आता यामध्ये आपण घालणार आहोत स्पेशल इन्ग्रेडियंट, ते म्हणजे MAGGI Masala-ae-Magic. यामुळे रोजच्या लंचमध्ये ना एक्स्ट्राऑर्डिनरी चव ॲड होईल. यामध्ये दहा मसाले जे परफेक्टली भाजले आहेत आणि ब्लेंड केले आहेत त्याचं मिश्रण आहे. आणि कुठलीही डिश म्हणजे तयार होण्यापूर्वी जस्ट दोन ते तीन मिनिट आधी म्हणजे हे एक पूर्ण सॅशे त्यामध्ये ॲड करायचं.
आणि हे सॅशेट ओपन केलं ना की इतका त्याचा सुवास दरवळतोय, कमाल. सो दोन ते तीन मिनिटं आधी फक्त ही डिश तयार होण्यापूर्वी हा मसाला घालायचा आहे आणि मग तुम्ही बघाल तुमच्या डिशमध्ये काय कमाल स्वाद ॲड होईल. चला, इथे हे सगळं सॅशेट मी वापरलेलं आहे, पूर्ण सॅशेट वापरून झालं आहे. आता हे मिक्स करूयात आणि एक दोन ते तीन मिनिटं आणखी हे शिजवून घेऊयात. आहा हा, या मॅगी मसाला मॅजिकचा काय सुंदर सुवास दरवळतोय, कमाल, क्या बात है. चला आता गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकाल ही डिश आहे ना एक्स्ट्रा ऑर्डिनरी झालेली आहे आणि मॅगी मसाला मॅजिकचा मस्त एक सुवास दरवळतोय आणि खूप छान चव त्यामध्ये ॲड होते. चला आता इथे आपलं भरली भेंडी बनवून तयार झालेली आहे. कमाल दिसते, डब्यामध्ये भरतेच मी, पण मला राहवत नाहीये खाल्ल्याशिवाय, गरम गरम आहे. हम्म, कमाल. डबा आपला बनवून तयार झालेला आहे आणि भरली भेंडी एक्स्ट्रा ऑर्डिनरी झाली आहे. मॅगी मसाला मॅजिकमुळे यामध्ये खूप छान अरोमा आणि चव ॲड होते. तुम्ही हा तुमच्या डेली रेसिपीजमध्ये वापरू शकता, जसं की डाळ आहे, भाजी आहे, करी आहे, फळभाजी आहे, उसळी आहे आणि पदार्थांची चव द्विगुणित करू शकता. मी आशा करते की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.